अचानक डोळ्यासमोर अंधार येतोय, जमिनीवरून चालताना असं वाटतंय की जमीन हलते आहे, तसेच सतत आपल्याला चक्कर आल्यासारखं वाटतं. जर असं आपल्यासोबत घडत असेल तर हे केवळ सामान्य थकव्यामुळे घडतं असं नाही, तर याचं कारण vertigo देखील असू शकतं. पण काळजी करू नका, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत vertigo म्हणजे काय, याची कारणं काय, लक्षणं काय आणि व्हर्टिगोवर घरच्या घरी करता येणारे काही सोपे उपाय. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आपल्या सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या विषयाला, तो म्हणजे vertigo म्हणजे काय आणि त्यावरचे घरच्या घरी करता येणारे सोपे उपाय. तर सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न की vertigo म्हणजे काय? तर vertigo म्हणजे चक्कर येणं, पण ही चक्कर साधी चक्कर नव्हे. या आजारामध्ये ज्या व्यक्तीला हा त्रास होत असतो ती व्यक्ती स्वतः स्थिर असूनही तिला स्वतःला फिरल्यासारखं वाटतं किंवा आपल्या अवतीभोवती सगळ्या गोष्टी फिरत आहेत अशी भावना सतत निर्माण होत असते. त्याचबरोबर आपण आता कोसळणार आहोत असा अनुभवही बऱ्याचदा येत असतो. पोटातही गलबलल्यासारखी भावना निर्माण होते आणि ही भावना काही सेकंदापासून काही तासापर्यंत टिकू शकते. तर आता दुसरा प्रश्न की मग हा vertigo हा आजार का बरं निर्माण होतो? तर सगळ्यात पहिलं कारण बघताना कानाशी निगडीत काही कारणं आपण इथे पाहूयात. यामधलं पहिलं कारण आहे बिनाईन पॅरॉक्सिमल पोझिशनल vertigo, म्हणजेच याला बी पी पी व्ही असं देखील म्हटलं जातं. यामध्ये आपल्या कानामध्ये असलेले छोटे क्रिस्टल्स म्हणजेच कॅल्शियम पार्टिकल्स हे चुकीच्या ठिकाणी गेल्यामुळे देखील vertigo हा आजार निर्माण होतो. तर पुढचं कारण आहे वेस्टिब्युलर न्यूरायटिस. आपल्या कानामधील बॅलन्ससाठी जी नस कारणीभूत असते त्या नसेला सूज आल्यामुळे देखील vertigo नावाचा आजार निर्माण होतो. पुढचं कारण मेनियस डिसीज. तर या आजारामध्ये आपल्या इनर इयरमध्ये जे फ्लुइड असतं त्या फ्लुइडचं प्रेशर वाढल्यामुळे देखील हा आजार निर्माण होतो. आता पुढचं कारण इयर इन्फेक्शन्स, म्हणजे यामध्ये आपल्याला काही कानाचे आजार झाले किंवा काही कानाशी निगडीत इन्फेक्शन झाले तर त्यामुळे देखील vertigo हा आजार निर्माण होतो. आता पुढची कारणं जी मेंदूशी निगडीत आहेत, यालाच न्यूरोलॉजिकल कॉजेस असं देखील म्हटलं जातं. तर या कारणामध्ये देखील stroke, brain tumour, multiple sclerosis यामुळे देखील vertigo नावाचा आजार निर्माण होतो. तसेच मानेत काही जखम निर्माण झाली किंवा मेंदूला रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे देखील vertigo हा आजार निर्माण होतो. इतर कारणांचा विचार केला तर यामध्ये थायरॉइड, रक्तदाबाचा त्रास किंवा ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित न होणे, मानसिक तणाव, झोपेचा अभाव, अचानक उठणे किंवा झोपण्याची चुकीची पद्धत, तर या कारणामुळे देखील व्हर्टिगोचा त्रास होऊ शकतो. आता ही झाली व्हर्टिगोची अनेक कारणं. आता व्हर्टिगोची लक्षणं काय? तर यामध्ये चक्कर येणं, डोळ्यासमोर अंधार येणं, चालणं विस्कळीत होणं, तोल जाणं, मळमळ होणं, उलटी आल्यासारखं वाटणं किंवा प्रत्यक्षात उलटी होणं, कानामध्ये आवाज येणं, यालाच टिनिटस असं देखील म्हणतात. खूप थकवा येणं, भीती वाटणं, घाबरलेपणा येणं, तर अशी वेगवेगळ्या प्रकारची लक्षणं vertigo या आजारामध्ये निर्माण होत असतात. आता पुढचा प्रश्न की vertigo हा आजार किती गंभीर होऊ शकतो? जर प्रत्यक्ष आपण पाहिलं तर vertigo हा आजार स्वतः गंभीर नसतो, पण या आजारामुळे अपघात घडू शकतो. सतत होणारा त्रास रुग्णांना अँझायटी किंवा डिप्रेशन देतो. काही प्रकारामध्ये कानाचं ऐकू जाणं देखील बंद होऊ शकतं आणि जर न्यूरोलॉजिकल कारणं असतील तर हे ब्रेन स्ट्रोकचं लक्षण देखील असू शकतं. तर आता vertigo ह्या आजारामध्ये आपल्याला उपचार काय करता येतील? तर सर्वात प्रथम vertigo या आजाराचं निदान आपल्या डॉक्टरांकडनं करून घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी निगडीत ज्या काही चाचण्या असतील त्या डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या सल्ल्याप्रमाणे करून घेणं गरजेचं आहे. vertigo या आजारामध्ये वैद्यकीय शास्त्रामध्ये अँटी vertigo काही मेडिसिन्स दिले जातात, तर ही मेडिसिन देखील आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावीत. औषधांसोबत यामधील काही प्रकारामध्ये योग्य एक्सरसाइज आणि योगा केला तर आपलं शरीर आणि मन बॅलन्स व्हायला आपल्याला नक्कीच मदत होते. तर आपण आज या व्हिडिओमध्ये अशा काही एक्सरसाइज बघणार आहोत की ज्यामुळे आपल्याला व्हर्टिगोच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी निश्चित मदत मिळेल. तर चला आपण यातील एक्सरसाइज करण्यासाठी सुरुवात करूया. तर यासाठी आपण आज तीन प्रकारच्या एक्सरसाइज बघणार आहोत. तर यामध्ये सगळ्यात पहिली एक्सरसाइज आहे की दृष्टी नियंत्रण, यालाच गेज स्टॅबिलायझेशन असं देखील म्हणतात. तर ही हालचाल करताना आपल्याला आपल्या डोळ्यांनी एक स्थिर वस्तू बघत असताना आपल्या मानेची हालचाल आपल्याला इथे करायची आहे. तर ही हालचाल करताना आपण सुरुवातीला डावीकडून उजवीकडे करणार आहोत, पुन्हा उजवीकडून डावीकडे करणार आहोत. त्याच प्रकारे वरून खाली आणि खालून वर या पद्धतीने देखील हालचाल करणार आहोत. यानंतर आपण ही हालचाल क्रॉस पद्धतीने, म्हणजे जसं आपण एक्स काढतो तर त्या पद्धतीने देखील आपली मान एक तिरक्या रेषेमध्ये हलवून ही हालचाल करणार आहोत. ह्या सगळ्या हालचाली करताना आपल्याला आपलं जे बोट आपण समोर घेणार आहोत ते पूर्णपणे स्थिर ठेवायचं आहे. तर आपण प्रत्यक्ष ही हालचाल करून बघूयात. तर सगळ्यात सुरुवातीला तुम्ही ही हालचाल खुर्चीवर बसून, सोफ्यावर बसून, पलंगावर बसून कुठेही करू शकता. आता मी इथे खाली मांडी घालून बसून आपल्याला ही हालचाल करून दाखवत आहे. तर यासाठी सगळ्यात सुरुवातीला आपल्याला समोर एक बोट अशा पद्धतीने पकडायचंय. आपण बोटाच्या ऐवजी एखादा पेन पकडला तरी चालणार आहे. तर या पद्धतीनं इथे बोट पकडून आपली दृष्टी पूर्णपणे आपल्या बोटाच्या नखाकडे स्थिर करायची आहे. आणि आता सावकाश आपल्याला आपली दृष्टी या नखावर स्थिर ठेवत मानेची हालचाल सुरू करायची आहे. सावकाश हळूहळू डाव्या बाजूला बघायला आपण मान वळवली आहे डावीकडे.
आणि ही मान वळवत असताना माझे डोळे आपण बघत असाल की पूर्णपणे डोळे या नखावरती स्थिर आहेत. तर या प्रकारे आपण मानेची डावीकडून उजवीकडे आणि सावकाश उजवीकडून डावीकडे हालचाल करायची आहे. आता ही हालचाल आपल्याला प्रत्येक ठिकाण प्रत्येक वेळेला करताना दहा दहा वेळा असं करायची आहे. आता आपण ही हालचाल मानवर आणि खाली अशा पद्धतीने करणार आहोत. तर पुन्हा एकदा माझी दृष्टी या बोटाच्या नखाकडे स्थिर केली आणि सावकाश आता मान मी वरती घेत आहे. दृष्टी नखाकडे स्थिर ठेवत पुन्हा एकदा मान खालच्या बाजूला वळवली आहे. सावकाश मान वरती, दृष्टी स्थिर ठेवत सावकाश मान खाली. आता ही हालचाल करताना आपण क्रॉस एक्स ज्या पद्धतीने असतो त्या पद्धतीने मानेची हालचाल करणार आहोत. तर आता पुन्हा एकदा दृष्टी बोटाच्या नखाकडे स्थिर केली आणि तर आपण क्रॉस पद्धतीने एक्सरसाइज करणार आहोत. आता सेंटरला येऊन पुन्हा आता या कोपऱ्यातून सावकाश वरच्या कोपऱ्याकडे आपली मान हळूहळू वळवायची. दृष्टी आपल्या नखाकडे पूर्णपणे स्थिर ठेवत आपण हालचाल करणार आहोत. आणि थांबताना सावकाश सेंटरला यायचे, नखाकडे बघायचे, सावकाश आपला हात जागेवर घ्यायचा आहे. तर तर आता आपण जी दृष्टीचं नियंत्रण करणारी ही जी काही एक्सरसाइज केली आहे याला गेज स्टॅबिलायझेशन असं म्हणतात. तर आता मी जी काही हालचाल केली डावीकडून उजवीकडे, ही हालचाल करताना दहा वेळा आपल्याला डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे अशा पद्धतीने हालचाल करायची आहे. तसेच मान वर आणि खाली फक्त दृष्टी स्थिर ठेवत जी हालचाल केली होती ती करताना देखील दहा वेळा करायची आहे. तसेच इथे एक्स क्रॉस पद्धतीनं मी माझी मान वळवली होती तर ही हालचाल देखील करताना आपल्याला ती दहा वेळा करायची आहे. आणि आता आपण जी काही हालचाल केली होती ह्या हालचालीमुळे आपले डोळे आणि आपला इनर इयर यांचं समन्वय साधण्यासाठी अतिशय उपयुक्त अशी ही एक्सरसाइज आहे. तर यामध्ये पुढची एक्सरसाइज आहे ही बॅलन्स ट्रेनिंग एक्सरसाइज. तर यामध्ये आपण एका एका पायावर भिंतीचा आधार घेऊन किंवा आपल्या सोबत कोणी असेल तर त्या व्यक्तीचा आधार घेऊन उभं राहू शकतो. तर हे करताना आपण वृक्षासन या पोजमध्ये देखील उभं राहू शकतो. आपल्याला शक्य नसेल तर फक्त भिंतीला पकडून या पद्धतीनं आपण भिंतीचा सपोर्ट घ्यायचा आहे आणि इथे एक एक पाय अशा पद्धतीने वरती पकडून उभं राहायचंय.
सोबत कोणी असेल तर त्या व्यक्तीचा हात पकडून आपण उभे राहिलो तरी चालणार आहे. तर आता दोन्ही बाजूंनी करायचंय. आपण डाव्या पायाने केले, आता सावकाश उजव्या पायाने देखील करायचंय. हे करताना देखील आपल्याला दृष्टी स्थिर ठेवायची आहे आणि एका एका बाजूने उभे राहताना एक दहा सेकंद पंधरा सेकंद स्थिर राहायचा प्रयत्न करायचा आहे. तर या पद्धतीनं आपण दोन्ही बाजूंनी दहा दहा वेळा ही एक्सरसाइज करणार आहोत. तर या प्रकारे आता याच्याऐवजी आपण याच प्रकारे वृक्षासन देखील करू शकतो. म्हणजे वृक्षासनामध्ये ज्या पद्धतीनं जर आपल्याला हा बॅलन्स जमायला लागला तर पूर्णपणे भिंतीला टेकून या पद्धतीनं पाय टेकून या पूर्ण पाठीला सपोर्ट घेऊन आपण या पद्धतीनं देखील उभं राहू शकतो. तर सोबत कोणी असेल सपोर्ट देणारं तर आपण या पोजमध्ये देखील एक दहा दहा सेकंद दोन्ही बाजूनी एका दृष्टी स्थिर करून, फोकस स्थिर करून उभं राहू शकतो. तर दोन्ही बाजूनी देखील हे करायचंय. तर या पद्धतीनं मागे भिंतीचा मी पूर्ण सपोर्ट घेतलाय. आपण करताना सपोर्ट घेऊनच करायचंय. विदाऊट सपोर्ट केला तर तोल जाण्याची शक्यता आहे. तर सुरुवातीच्या काळामध्ये याच प्रकारे आपण वृक्षासन किंवा याऐवजी जसं मी सांगितलंय की आपल्याला एका एका पायावर अशा पद्धतीनं तोल सांभाळत उभं राहायचंय. ओके, तर पुढची एक्सरसाइज आहे की डोळे बंद करून एका जागेवर चालायचे, त्याला मार्चिंग असं देखील म्हणतात. हे करताना देखील आपण भिंतीचा आधार घेतच हे करायचंय. सो या प्रकारे भिंतीचा आधार घेत आपण डोळे बंद करून सावकाश, तर आपण ज्या पद्धतीनं चालतो त्या पद्धतीनं चालायचंय. आणि हे करताना आपल्याला वीस ते तीस वेळा ही ऍक्टिव्हिटी करायची आहे. प्रत्येक हालचाल करताना सुरक्षित वातावरण, सोबत कोणी आपल्या असेल त्याच वेळेला या एक्सरसाइज करायच्या आहेत. ठीक आहे, तर आपल्या लक्षात आलं असेल की ही एक्सरसाइज कशा पद्धतीने आपल्याला करायच्या आहे. आता आपण ज्या काही एक्सरसाइज केल्या होत्या तर या एक्सरसाइज सोबत आपण डीप ब्रीदिंग म्हणजे खोल श्वास घेणं आणि तो श्वास सावकाश सोडणं अशा पद्धतीची एक्सरसाइज देखील दररोज पाच मिनिटांकरता करू शकतो. याचबरोबर अनुलोम विलोम प्राणायाम किंवा ओंकार म्हणणं, भ्रामरी प्राणायाम यासारखे प्राणायाम देखील आपल्याला vertigo या आजारामध्ये या आजारातून बाहेर पडण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतात. तसेच आपल्या मनाच्या शांततेसाठी आपण ध्यान देखील करू शकतो. तर ध्यान ह्या विषयावरती मी काही व्हिडिओ बनवलेले आहेत. ह्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर आपण नक्कीच ते व्हिडिओ बघून त्या पद्धतीनं ध्यान करावं. आणि तसेच मी प्राणायाम या विषयावर देखील काही व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याची लिंक देखील मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर अनुलोम विलोम किंवा भ्रामरी प्राणायाम यासारखे प्राणायाम जर आपल्याला शिकायचे असतील तर आपण ह्या व्हिडिओच्या मदतीने ते शिकून त्या पद्धतीनं हे प्राणायाम करू शकता आणि याचा फायदा आपल्याला नक्कीच या आजारामधून बाहेर पडण्यासाठी मदत करेल. आता सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळे व्यायाम करताना अतिशय सावकाश, हळूहळू, सुरक्षित वातावरणात आपल्यासोबत कोणीतरी असेल त्याच वेळेला करावेत. तर यासोबत आपल्या जीवनशैलीत देखील आपल्याला काही बदल करणं आवश्यक आहे. तर सगळ्यात सुरुवातीला आपल्या आहाराचा विचार केला तर आपल्या आहारामध्ये मिठाचं प्रमाण कमी करणं, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड युक्त पदार्थ, व्हिटॅमिन डी थ्री युक्त पदार्थ याचा समावेश आपल्या आहारामध्ये करणं गरजेचं आहे. पाण्याचं प्रमाण देखील योग्य असणं गरजेचं आहे, त्यामुळे पाणी योग्य प्रमाणामध्ये घ्या. योग्य आहाराबरोबर पुरेशी आणि योग्य प्रमाणामध्ये झोप देखील आवश्यक आहे. त्यासाठी आपल्या झोपेचं एक वेळापत्रक बनवा, झोपण्याची वेळ ठरवा आणि तिचं पालन करा. आता याचबरोबर आपलं मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी, स्ट्रेस कमी करण्यासाठी जसं मी आधी सांगितलं त्या पद्धतीनं ध्यान आणि प्राणायाम याचा आपल्या जीवनामध्ये अंतर्भाव करा. तसेच काही सकारात्मक पुस्तकांचं वाचन देखील आपण करू शकतो, काही सकारात्मक पॉडकास्ट देखील अवेलेबल आहेत, ते देखील आपण ऐकू शकतो. vertigo हा जरी त्रासदायक असला तरी तो नियंत्रित करता येतो. योग, सवयींमध्ये बदल आणि योग्य उपचार याच्या सहाय्याने आपण या चक्रामधून सहजपणे बाहेर पडू शकतो. पण यात सगळ्यात महत्त्वाचं आहे की योग्य निदान करणं आणि वेळेवर उपचार घेणं. जर आपण हे सगळं केलं तर निश्चितच आपल्याला vertigo या आजारातून बाहेर पडण्यासाठी मदत होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच लाईक करा आणि ही माहिती इतरांपर्यंत पोहोचावं असं जर आपल्याला वाटत असेल तर हा व्हिडिओ आपण शेअर देखील करू शकता. आपण अजूनही या चॅनलला नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण सर्वांनी आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या शरीराला उपयुक्त अशा योगक्रिया करा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.